जय भीम. आज गुरुवार दिनांक 10 जुलै 2025. आज आषाढी पौर्णिमा. सम्राट वाचनमध्ये हा पहिला लेख आहे आणि आषाढ पौर्णिमेचं काय महत्त्व आहे ते आज मी सांगतो आहे. कारण एक वर्षापासून आपल्याकडं सम्राट बंद होता छत्रपती संभाजीनगरला, त्याच्यामुळे मग हा उशिरा सुरू करीत आहे. त्यामुळे आषाढी पौर्णिमा निमित्त बुद्ध धम्म स्थापन दिवस चिरायू हो. त्याचे लेखक आहेत जय शिंगवाघ. पौर्णिमा या दिवसास बुद्ध धम्मात अनन्यसाधारण महत्त्व आहे. बुद्ध धम्मात तसेच सिद्धार्थ गौतम यांच्या जीवनात घडलेल्या अनन्यसाधारण घटना या प्रामुख्याने पौर्णिमेलाच घडलेल्या आहेत. आषाढ पौर्णिमा ही सुद्धा अशाच अनन्यसाधारण घटनांची साक्षीदार राहिलेली आहे. या पौर्णिमेला बऱ्याच महत्त्वपूर्ण घटना घडल्या असल्याची नोंदी बौद्ध साहित्यात आढळतात. आषाढ पौर्णिमेस पाली भाषेत असाळह माशे असे म्हणतात. गौतम बुद्ध यांनी आपला उपदेश पाली भाषेतूनच केलेला आहे. पाली भाषा त्या काळी जनभाषा म्हणून प्रचलित होती. सर्वसामान्य जनतेच्या भाषेत बौद्ध तत्वज्ञान असल्याने सर्वसामान्य जनतेने ते लवकर स्वीकारले. त्यामुळे हा धम्म मोठ्या प्रमाणात प्रचारित झाला. म्हणून आषाढ पौर्णिमा हा दिवस पाली भाषा दिन म्हणूनही साजरा केला जातो. सिद्धार्थ गौतम हे शाक्यवंशीय होते व या शाक्य लोकांमध्ये आषाढ पौर्णिमेला पूर्वापार अनन्यसाधारण महत्त्व आहे. वर्षातील सर्वात मोठा सण ते याच दिवशी साजरा करत असत. हा सण सलग 7 दिवस साजरा केला जात असे. राजा शुद्धोधन व सारे राजदरबारी यात सहभागी होत असत. अशाच एका आषाढ पौर्णिमेस पण सण साजरा करत असता राणी महामाया यांना एक स्वप्न पडले. ते स्वप्न सिद्धार्थाच्या जन्माच्या अनुषंगाने स्वप्न म्हणून प्रचलित आहे. या स्वप्नाला सुद्धा बौद्ध साहित्यात अनन्यसाधारण महत्त्व आहे. युवराज सिद्धार्थ गौतम हे शाक्य संघाचे सदस्य म्हणजे खासदार असतात. तेव्हा संघात रोहिणी नदीच्या पाण्यावरून जी चर्चा होते त्यात खासदार गौतम आपले मत मांडतात. मात्र संघ सेनापती त्यांचे मत अमान्य करतो व गौतमास आपले विचार संघाच्या बाजूने देण्याविषयी दबाव टाकतो. गौतम त्या दबावास बळी न पडता आपल्याच मतावर ठाम राहतात. तेव्हा संघ सेनापती त्यांना शिक्षा सुनावतो. संघाने दिलेल्या शिक्षेप्रमाणे गौतम आषाढ पौर्णिमा इसवी सन पूर्व 534 ला ग्रहत्याग करतात. ग्रहत्याग केल्यानंतर सिद्धार्थ गौतम हे मानवी कल्याणाचा मार्ग काय असू शकतो याचा शोध घेतात. याकरिता ते आलार कालाम, उद्दक, रामपुत्त व काही विद्वान लोकांना भेटतात. त्यांची तत्वे समजून घेतात. त्यांच्या तत्वांनी कार्यपद्धतीने त्यांचे समाधान होत नाही, म्हणून ते ध्यान साधना करतात. कठोरात कठोर ध्यान साधना केल्याने त्यांच्या शरीरातील सारा ताण निघून जातो. ते मरणासन्न अवस्थेत पोहोचतात. तेव्हा ही ध्यानधारणा अशीच चालू ठेवली तर मला मानवी कल्याणाचा मार्ग मिळणार नाही या विचाराने ते काही अन्न सेवन करतात. त्यांनी अन्न सेवन केले म्हणून त्यांचे पाचही सहकारी तपस्वी त्यांची अवहेलना करतात. त्यांना दूषण देऊन रागारागाने त्यांची साथ सोडून देतात. गौतम हे एकटेच उरुवेला येथे ध्यान धारणा करू लागतात. वैशाख पौर्णिमा इसवी सन पूर्व 528ला त्यांना ज्ञानप्राप्ती होते. आपल्याला प्राप्त झालेले ज्ञान लोकांना सांगावे की नाही सांगावे, सांगावे तर कोणाला सांगावे, जनतेला माझे ज्ञान समजेल की नाही, समजले तर ते प्रत्यक्षात आणतील की नाही, त्यांनी प्रत्यक्षात आणले नाही तर त्यांनाही त्रास होईल व माझेही कष्ट वाया जातील, असे एक ना अनेक प्रश्न ते स्वतःला विचारतात. शेवटी आपल्याला प्राप्त झालेले ज्ञान लोकांना सांगावे असं ते निर्णय घेतात. तेव्हा सर्वप्रथम ते आलार कालाम यांना सांगावे म्हणून त्यांची माहिती घेतात. मात्र त्यांचे निधन झालेले असल्याचे त्यांना समजते. यानंतर ते उदक रामपुत्त यांना सांगावे म्हणून त्यांची माहिती घेतात, तर ते 8 दिवसाआधीच मरण पावले आहेत अशी त्यांना माहिती मिळते. यानंतर ते त्यांना सोडून गेलेल्या त्यांच्या 5 सहकार्यांची माहिती घेतात. ते सारनाथ येथील मृगदाय वनात तपश्चर्या करीत असल्याचे त्यांना समजते. तेव्हा सिद्धार्थ गौतम बुद्ध त्यांच्या भेटीकरिता सारनाथ येथील मृगदाय वनात आषाढ पौर्णिमेच्या काही दिवस आधी पोहोचतात. सिद्धार्थ गौतम बुद्ध सुरुवातीस त्यांना आपल्या अनुभवांची माहिती देतात. काही दिवस त्यांच्यात वेगवेगळ्या विषयांवर गप्पा होतात. त्यानंतर आषाढ पौर्णिमा इसवी सन पूर्व 528ला त्या तपस्वी समोर गौतम बुद्ध त्यांच्या जीवनातले पहिले प्रवचन देतात. या प्रवचनात ते त्रिशरण पंचशील, आर्य अष्टांगिक मार्ग, 4 आर्य सत्य, 10 पारमिता, दुःख निर्मिती, दुःख निवारणाचा मार्ग व अन्य तत्व सांगतात व हाच बुद्ध धम्म आहे, मानवी कल्याणाचा आदी मध्यम व अंतिम मार्ग आहे असे स्पष्ट सांगतात. त्यांच्या या धम्म प्रवचनाने कौंडिन्य, अश्वजीत, कश्यप, महानाम, भद्दिक हे पाचही तपस्वी प्रभावित होतात. ते बुद्धांना शरण जातात. बुद्ध त्यांना आपले शिष्यत्व प्रदान करून त्या 5 जणांना भिक्खू म्हणून दीक्षा देतात. त्यामुळे इथूनच भिक्खू संघाचा उदय होतो. या घटनामुळे आषाढ पौर्णिमा इसवी सन पूर्व 528 हा दिवस बुद्ध धम्मात बुद्ध धम्म स्थापना दिवस, धम्मचक्र प्रवर्तन दिवस म्हणून ओळखला जाऊ लागला. सर्वप्रथम भिक्खू झालेले ते 5 भिक्खू पंचवगीय भिक्खू म्हणून प्रचलित आहेत. हे सर्व प्रथम गौतम बुद्ध यांचे शिष्य झाले असल्याने गुरु शिष्य परंपरा सुद्धा याच पौर्णिमेपासून सुरू झाली. याच दिवसापासून जगात एका धर्माचा, एका गुरुचा, एका धर्म संस्थापकाचा, एका संघाचा, एका मानवी मूल्याचा उदय झाला. जगातील सर्वात मोठी क्रांती याच दिवशी झाली आहे.
जगात जेवढे धर्म उदयास आले त्यात सर्वप्रथम बुद्ध धम्माचा उदय झाल्याचे यातून दिसून येते. आषाढ पौर्णिमा हा दिवस बुद्ध धम्माचा स्थापना दिवस आहे हे सर्वश्रुत आहे. बहुतांश देशात आषाढ पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करतात. बौद्ध जनता सुद्धा आषाढ पौर्णिमा साजरी करतात. बौद्ध जनतेने हा दिवस बुद्ध धम्म स्थापना दिवस म्हणून साजरा केला तर ते अधिक संयुक्तिक ठरेल. बौद्ध भिक्खू या दिवसापासून 3 महिने एकाच विहारात थांबून वर्षावास म्हणजे पावसाळी मुक्काम करतात. विहारातच धर्मोपदेश करतात. वर्षावासाची ही सुरुवात परंपरा याच दिवसापासून सुरू झाली आहे. पहिला वर्षावास गौतम बुद्ध यांनी सारनाथ येथील मृगदाय वनातील मलगंध कुटीत केला. आषाढ पौर्णिमा या दिवशी निव्वळ पौर्णिमा साजरी न करता भिक्खू संघाने उपासिकांनी बुद्ध धम्म स्थापना दिनानिमित्त पुढाकार घेऊन विविध कार्यक्रमाचे आयोजन केले. हा दिवस एक सण म्हणून साजरा केला. भिक्खू संघाने विहारावर रोषणाई केली तर अधिक संयुक्त ठरेल. या ठिकाणी माझा हा लेख संपलेला आहे. माझ्या प्रत्येक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर बटन दाबा. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.